आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. गुड न्यूज, राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या मे आणि जूनच्या वेतनासाठी निधी मंजूर. महिला व बाल विकास विभागाचा शासन निर्णय निर्गमित. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी, कर्मचारी यांचे माहे मे 2024 व जून 2024 महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. तसा शासन निर्णय दिनांक 17 मे 2024 रोजी महिला व बालविकास विभागाने निर्गमित केला आहे. आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स-१ मुख्य लेखाशीर्ष 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अधिकारी, कर्मचारी यांचे मे 2024 व जून 2024 या महिन्याच्या वेतनाकरिता एकूण 7 लक्ष रुपये 70 कोटी फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास दिनांक 17 मे रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. पोषण आहार, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, अंगणवाडी सेवा, अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कार्यक्रम, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान, अतिरिक्त राज्य हिस्सा 100%, सहाय्यक अनुदाने, वेतन इत्यादीसाठी सदरचा निधी मंजूर करण्यात आला आहे. शासन निर्णय पाहूया. अधिकारी, कर्मचाऱ्याचे वेतन अदा करण्यासाठी 17 मे 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. 70 कोटी रुपये वितरित. पोषण आहार संबंधी 1750 रुपये. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम अनुदानासाठी 5250 कोटी रुपये, एकूण 70 कोटी. सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई हे असतील. त्यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात आला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे 202405171654346930. शिवाजी कारवार यांच्या साक्षी निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकतो.